नमस्कार. आता अर्जुन हा प्लॅन बनवतो आणि प्लॅनमध्ये आता प्रशांतला घेतो आणि सिद्धेशला सुद्धा सोबत घेतलेले असते. प्रशांतला एक प्लॅन समजावून सांगतो. आता प्रशांत त्या प्लॅनप्रमाणे आता जोशी वकीलला घेऊन हॉटेलमध्ये आलेला असतो. जोशी वकील आणि प्रशांत हॉटेलमध्ये बोलत असतात. अर्जुनसुद्धा त्या प्लॅनप्रमाणे आता सिद्धेशला घेऊन त्याच हॉटेलमध्ये येतो आणि तिथे जवळच बसतो. आता जोशी वकिलाला ऐकायला जाईल अशा आवाजात अर्जुन बोलत असतो आणि जोशी वकील सगळं ऐकत असतो. अर्जुन आता सिद्धेशला सांगत असतो, माझी एक प्रॉपर्टी आहे, ती मला ना विकायची आहे, पण ती अनलिगल आहे, ती अनलिगल प्रॉपर्टी विकायची आहे. त्यावर सिद्धेश म्हणतो, सर अनलिगल? त्यावर अर्जुन म्हणतो, हो अनलिगल. तिथे एखादा मॉल होऊ शकतं किंवा रेस्टॉरंट किंवा एखादं काहीतरी मोठं होऊ शकतं, अशी ती प्रॉपर्टी आहे. त्यावर सिद्धेश म्हणतो, होय सर. त्यावर अर्जुन म्हणतो, मग आता त्यासाठी गिराईक बघण्याचं काम तुझं. त्यावर सिद्धेश म्हणतो, काही हरकत नाही सर, मी आज तुमच्यासाठी एक चांगलं गिराईक शोधतो. अर्जुन म्हणतो, पण त्यासाठी जी काही खोटी कागदपत्र लागतील ना ती मी बनवतो. त्यावर सिद्धेश म्हणतो, सर तुम्हाला जमतील? त्यावर अर्जुन म्हणतो, जमतील म्हणजे मी वकील आहे, तुला माहिती आहे ना? त्यावर सिद्धेश म्हणतो, हो सर. त्यानंतर आता हे सगळं प्रकरण जोशी वकिलाने ऐकलेलं असतं. जोशी वकील हादरतो. जोशी वकील म्हणतो, अर्जुनची आणि अनलिगल प्रॉपर्टी, अर्जुन सुद्धा अशी कामं करतो का? आता हे महिपत सरांना सांगितलंच पाहिजे. म्हणून तो प्रशांतला म्हणतो, प्रशांत साहेब एक मिनिट हा, मी आलो फोन करून. असं म्हणून तो आता साईडला जातो आणि आता हे सगळं प्रकरण तो महिपतला सांगतो. महिपत म्हणतो, हा सुद्धा फुसकाबार असू शकतो. त्यावर तो म्हणतो, नाही सर, मी सगळं व्यवस्थित ऐकलेलं आहे. आता अर्जुन बरोबर आखलेल्या प्लॅनमध्ये आता जोशी वकील अडकलेला असतो. त्यानंतर जोशी वकील हा महिपतला घेऊन आता त्याच हॉटेलमध्ये आलेला असतो आणि महिपत आणि जोशी वकील बोलत असतात. तिथे अर्जुनने कॅमेरा लावलेला असतो, साऊंड सिस्टीम वगैरे सगळे लावलेले असते. त्यामुळे महिपत आणि जोशी वकिलाचं बोलणं रेकॉर्ड होत असतं. ते बोलणं रेकॉर्ड झालेलं असतं आणि ते आता अर्जुन घेऊन आता मधुभाऊंकडे येतो आणि मधुभाऊंना दाखवतो, बघा तुम्ही पकडलेला जोशी वकील कसा आहे, तो तर पक्का महिपतचा माणूस आहे, तो महिपतसाठी काम करत आहे, तुमच्यासाठी नाही. तो लवकरच तुम्हाला आतमध्ये टाकून साक्षीला निर्दोष सोडवण्याच्या विचारात आहे. ते ऐकल्यावर आता मधुभाऊ हादरलेले असतात. मधुभाऊ म्हणतात, काय, मी एक चांगला वकील म्हणून जोशी वकिलाकडे बघत होतो आणि जोशी वकील असा निघाला. आता मधुभाऊनी जोशी वकिलाकडून आपली केस घेऊन ती आता अर्जुनला दिलेली असते. त्यामुळे अर्जुन आता खुश झालेला असतो आणि आता जोशी वकिलाचे अर्जुन कसे 12 वाजवील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.